मुळामध्ये कुंभ मेळा या महाराष्ट्रामध्ये अनेक वेळा झाला मग अनेक वेळा झाला तेव्हा कशी सोय केली होती ती पाहूनच आपण परत पुढचा कार्यक्रम करत असतो आणि ती झाड आहेत ती पाचशे वर्षापूर्वीची हजार वर्षापूर्वीची दोन हजार वर्षापूर्वीची कारण एक झाड जगवणं इतकं सोपं काम नाही आणि वृक्षप्रेमीच नव्हे तर आमच्यासारखे सर्व लोक याला विरोध करतायत साधू संतांना जागा दिलीच पाहिजे त्यांचा आदर केलाच पाहिजे पण त्यासाठी सगळी झाडांची वाट लावून पर्णकुटी बांधून देऊन त्या काय जो काय महिनाभरचा जो काय प्रोग्राम है। त्या ची। आउशदी आहे त्यासाठी हजारो वर्षापूर्वीची औषधी वृक्षसुद्धा आहेत पावसाळी वृक्ष आहेत की जे पावसाचे ढग खेचून आणण्याची त्या झाडांची ताकद असते असे वृक्ष आहेत आणि असे वृक्ष तुम्ही जर पाडणार असाल साधू संताना पुढे करून आणि मग नंतर तुमच्या येऊन साधू संतांचा अपमान कोणाचाही कोणी कधीही अपमान करणार नाही कोणच त्यांचा मान सन्मान झालाच पाहिजे पण याच्या आधी जेव्हा कुंभमेळा आला तेव्हा कसं केलं होतं तेव्हा झाडं बिडं तोडली होती का नाही आज पण तशाच पद्धतीने करा झाडांचे जे डेरे आहेत त्या डेऱ्याने एक करा त्याच्यावर करून ती पर्णकुटी बांधा त्यांनाही आवडेल कारण निसर्गाच्या सानिध्यात पण झाड तोडलं नाही पाहिजे कारण एक झाड प्रत्येकाच्या वंशाची वेल दाखवत कधीतरी आजोबा खापरपंजोबानी लावलेली असते आणि मग पंतू खपर पंतू पर्यंत ते झाड कळतं त्यामुळे अशी परंपरा वंश परंपरा गेलेली अनेक वर्ष त्या झाडाला कोणी हात नाही लावला तर ह्या कुंभमेळाच्या आड राहून तुम्ही त्या संपूर्ण तपोवांच आड रान करणार असाल ते होऊ देणार नाही नितेश राणे म्हणतात बकरी देते त्यावेळी कुठे बकरी देते हे लोक कुठे असतात बकरी ईदच्या वेळेला झाड तोडली जात नाही बकरी ईदच्या वेळेला झाडाचे पाला पाचोळा जो असाथ पडतो अनेक वर्ष राहतो मी त्यांची बाजू नाही घेत ईद वगैरे म्हणून नव्हे तर असे पण प्राणी मोठे ते वरच पाला पाचोळा जो पाला पाचोळा खाली पालावर ती पानं खातात तीच पानं त्याला झाड तोड नाही म्हणत त्याला जी तोडली जाते त्याच्यामुळे अधिक मोठ्या प्रमाणात परत पानं येतात आणि झाडाचं मूळ कडक होत मजबूत होत त्यामुळे मला असं वाटत झाड मुळापासून तोडणं आणि झाडावरची पानं तोडणं ह्याच्यात शाळेतच शिकवलंय भिन्न भिन्न आहे त्याला विरोध केलाय सदावरती त्यांनी त्यांचं म्हणणं आहे की साधू सरकारचा अपमान सहन केला जाणार सयाजी शिंदेच धरण स्क्रिप्ट वर आहे असं पण म्हणाले मुलामध्ये ना गुण मारते यांच्यावर काय बोलायचं जेवढ्या स्क्रिप्ट लिहून देतात तेवढंच बोलतात नंतर गायब होतात आणि मला नाही त्यांच्या किंवा रंगरंगोटी असेल मात्र आता यावर उत्तर जात नाही काय याच्यासाठीच खरे पालक लागतात हे सावत्रपणाचे पालक आले ना की जी सावत्रपणाची भूमिका मुलांना मिळते ना तेच आमच्या मुंबईला सावत्रपांड मिळालं मुंबईला ओरबडलं मुंबईला थोबडलं मुंबईच्या पोटातलं सगळं काढून नेलं काही हे महानितीमध्ये एकनाथ शिंदे कुठेतरी नाराज आहे आता देखील काही पक्षप्रवेश जे आहेत ते शिंदे गटाचे भाजपमध्ये होताना बघायला मिळते हो बघायला मिळत आहेत ना दोन गोष्टी एकतर त्यांच्याबद्दलची असलेली विश्वाहार्ता भाज्या संपुष्टात आणता आहेत का किंवा त्यांच्याकडे समृद्धी झालेलं मायाजाल त्याच्यावर अटका वाढून ती समृद्धी दुसऱ्यांना मिळू नये ह्याचा प्रयत्न आहे का भाजपकडून आज सादरीकरण केलं जाणार आहे संकल्प मुंबईकरांचा असणार आहे मुंबईकरांच्या आधी भाजप मुंबईच्या सेवेत नव्हतं फक्त आमच्या बाजूला बसून पंचवीस वर्ष आमच्याच बाजूला बसली बसून काय पाहिजे ते मिळवलं आत्ता सेवेत जात आहे आम्ही तर पहिल्यापासून सेवेत आहोत साउथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साउथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक फॉलो शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका